चला करूया झटपट रताळे घाऱ्या. रताळे शिजवून घ्या आणि त्याच्यानंतर त्याची साल काढून खिसून घ्या. रताळे ऑलरेडी गोड असतात, त्याच्यामुळे त्याच्यासोबत प्रमाणात गूळ पण खिसून घ्या. यासोबत आता गव्हाचं पीठ घ्यायचं. यात थोडी वेलची पावडर आणि सुंठ पावडर एकत्रित करूया. थोडंसं नमकही टाकूया. मिठाने चव येते या घाऱ्यांना. रताळे खिसलेले, गूळ आणि आता गव्हाचं पीठ, वेलची पूड, सुंठ पूड आणि थोडंसं नमक, मीठ. रताळ्यामध्ये जेवढं पीठ ॲड होईल तेवढंच घ्यायचं आणि मळायचं. असं मळून गोळा रेडी करून तसंच ठेवायचं. अर्धा तास ठेवा और 15 मिनटं ठेवा, नो प्रॉब्लेम. और झटपट केलं तरीही एकदम चकाचक फास्ट. या गोळ्याचे थापटून करायचे. मळलेले पीठ घ्या, एका कापडावर, ओल्या कापडावरती थापटायचं. पाण्याचा हात घ्यायचा आणि थापटायचं. शेजारी गरम तवा करा. थालीपीठ जसं टाकतो तसंच टाका. थालीपीठ सारखं भाजून घ्या आणि टेस्टला गोड आणि पौष्टिक लागणार. वाव, कसं खमखमीत मस्त. असंच करत एक एक थापायला लागेल. हे झाले रेडी रताळ्याचे घारे. टेस्टी टेस्टी, पौष्टिक पौष्टिक.